sakali या गावात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये साकळीचे लोकनियुक्त सरपंच दीपक भाऊ नागो पाटील व मित्र परिवार यांच्या वतीने दिनांक सहा जानेवारी सोमवार रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात आला व पंचवीस पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. तर या कार्यक्रमात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चोवीस दात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. हा कार्यक्रम सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत चालला. sakali या गावाचे लोकनियुक्त सरपंच दीपक भाऊ नागो पाटील व मित्र परिवार यांच्या वतीने sakali ग्रामपंचायत प्रशासनाच्या पुढाकाराने पत्रकार दिनानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पंचवीस पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. याच कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. रक्तसंकलनकरिता संजीवनी ब्लड बँक faijpur येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. या रक्तदान शिबिरामध्ये चोवीस दात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता साकळीचे लोकनियुक्त सरपंच दीपक भाऊ नागो पाटील व मित्र परिवार यांच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे Jimrah tour and travels Goa. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल Jimrah tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
इथे उपस्थित राहिलेले सर्व तालुक्यातील ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. आपण आमच्या आमंत्रणाला मान दिलं व या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल sakali ग्रामपंचायतच्या वतीने, आमच्या मित्र परिवाराच्या वतीने आपले मी आभार मानतो. आता जो आपला कार्यक्रम आहे, आपले मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या दोनशे तेराव्या जयंतीनिमित्त आज आपण इथे आयोजित केलेला आहे. त्यांचा जन्मदिवस आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. तुम्हाला सर्वांना मी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो व माझ्या पंधरा ते वीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनात आजपर्यंत मला गावातील सर्व पत्रकार बांधवांचं, परिसरातील पत्रकार बांधवांचं नेहमी सकारात्मक सहकार्य लाभलेलं आहे. आमच्या अजून काही थोडी बहुत चूक पण झालेली असेल, त्यांनी नेहमी सांभाळलेलं आहे आम्हाला. आमच्या चांगल्या कामांना नेहमी प्रसारित प्रकाशित करून, जसं भाऊसाहेबांनी सांगितलं, चांगल्या बातम्यांमुळे गावात वसुलीचा वेग असा वाढलेला आहे की आम्ही गावात न फिरता सुद्धा आज आम्ही सर्व कर्मचाऱ्यांचे पगार रेग्युलर आहे. सर्व गावातील बाकीचे सर्व विषय आमची ग्रामपंचायत शिरकी आहे आणि कोणतीही मोठी समस्या आली तर आम्ही तोंड देऊ शकतो, एवढ्या आमच्या ग्रामपंचायत जवळ हे आहे जमा केलेली आम्ही. आणि गावातील नागरिक सुद्धा त्यामुळे न बोलता ग्रामपंचायती येऊन कर भरत आहे व त्यामुळे आम्हाला नागरिकांच्या समस्यांचा निपटारा करणे लवकरात लवकर सोपे जाते. तरी आपला असं सहकार्य आम्हाला राहू द्या. यापुढील काळात सुद्धा sakali ग्रामपंचायत आपल्या सर्वांच्या सेवेसाठी याच पद्धतीने हजर राहील जी ग्वाही देतो व पुनश्च तुमचे सर्वांचे आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
आजे.
हर्षदा, एक साडेचार. हर्षदा.
इकडनं नाही आहे का? इकडनं पाहिलं तिला सापडेल.
हम्म, हम्म. या इकडे वा मागे फोटो घेऊ द्या आता तुम्हाला लावल्यावर हे करा. हां हां हां. हम्म, तपासता.
सर, नाव सांगा, पूर्ण नाव सांगा. हं? जन्मतारीख? याच्या आधी कधी दिले?
सर, थोडे इकडे वा सर. मागे ते हे घेत आहे, शूटिंग घेत आहे त्यांची.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.